हो येतो, सांगतो तुम्हाला मी. चालेल चालेल, ठीक आहे. येतो मी, जरा बाहेरून जाऊन येतो.
अकेला अकेले का जा रहे हो?
आपलं मोबाईल शॉप आहे की नाही मालकीनबाई, तिकडे कामं असतात, विसरलात?
इम्रान आहे ना तिथे.
इम्रान बिचारा किती कामं करणार, ते मोबाईल डिलिंगचे सगळे कामं मलाच करावे लागतात.
आज तुझ्या सगळ्या डील सक्सेसफुल होणार,
कशावरून?
कारण आज मला पण एक आनंदाची बातमी मिळाली.
काय काय बातमी आहे?
विनोद सरांना भेटले ना, तर त्यांनी सांगितलं की आपल्या शाळेसाठी अर्धा एकर जमीन मंजूर झाली आहे.
शपथ तू खरं? अरे बापरे, किती भारी! म्हणजे तू चॅलेंज पूर्ण केलं तुझं?
अरे अजून पूर्ण नाही झालं, मी परत.
पूर्ण नाही झालं? अगं पण जमीन तर मिळाली ना.
आदू, अरे पण शाळा कुठे उभारली अजून? त्यासाठी निधी गोळा करावा लागणार, फक्त 6 महिने.
होणार.
कसं? एकटी ना?
मी आहे ना तुझ्या सोबतीला. ते टार्गेट पूर्ण होणार म्हणजे होणार.
तू
ए अगं, असं मेन माणसाने इमोशनल व्हायचं असतं का? तू फक्त काम सांगायचं आणि आमच्यासारख्या कार्यकर्त्याने ते पूर्ण करायचं. तेरे लिए कुछ भी.
Thank you.
Welcome.
मोठ्या बाई, मला ना तुमचं खरंच काही कळत नाही बघा.
बुद्धी कमी आहे ना तुझी, म्हणून असं होतंय.
त्याचा काय संबंध आहे इथे? ती इंदी आपल्या आदर्श महाराजांना एवढं साफसफाईच्या कामाला झुमते आणि तुम्ही तिला जरा पण काय बोलत नाही.
तुला कसं कळलं? बाहेर उभं राहून चोरून ऐकलंस ना तू?
नाही नाही नाही, मी कसं काय चोरून ऐकणार आहे मोठ्या बाई? मी तर आपलं असं जात होते आणि ते उडत उडत माझ्या कानावर पडलं. बस.
पडलं? परत असं केलंस ना तर या बटच कापून टाकीन तुझ्या.
सॉरी.
हा.
ते जाऊ दे, मला सांगा, तुम्ही त्या इंदीचा सुंबडीत गेम करणार आहे ना?
एकदम सुमडीत.
नाही, ते करताना दिसलं तर पाहिजे ना. नुसतं असं गोडी गोडीत काय कामाचं आहे?
गोडीतच मोडीत काढायचं असतं, शिकून घे तू.
सांगतो.
आता कोणाचा आला? मोहितराव?
मोहितराव, मी कशाला फोन करतात तुम्हाला?
विचारते आणि तुला सांगते. हा.